जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या एकोणीस आणि वीस श्लोक पाहणार आहोत. श्लोक नंबर एकोणीस. यम येनम वेत्ति हंतारम यच्छेनम मन्यते हतम उभो तो न विजानीतो नायम हंती न हन्यते. जो या शरीराला मारणारा समजतो तो ठीक जाणत नाही, कारण शरीरात कर्तापणा नसतो. जसे कुणालाही कुशल कामगार कारागीर कितीही हुशार असला तरी ते कोणत्या तरी अवजारा वाचून कार्य करू शकत नाही, तसेच हा शरीरी शरीरी विना काही करू शकत नाही. म्हणून तेराव्या अध्यायात भगवंतांनी म्हटले आहे की संपूर्ण क्रिया प्रकृतीद्वाराच होतात. असा जो अनुभव करतो तो शरीराच्या अकर्तेपणाचा अनुभव करतो. तात्पर्य, शरीरात शरीरात कर्तेपणा नाही, परंतु हा शरीरी शरीराशी तादात्म्य करून संबंध जोडून शरीराने होणाऱ्या क्रियांना तो आपल्या क्रिया समजून आपणाला तो या क्रियांचा कर्ता मानतो. जर त्याने शरीराशी आपले संबंध जोडला नाही तर हा कोणत्याही क्रियेचा कर्ता नाही. यश्चन्यम मन्यते हतम, जो याला मारणारा असे मानतो तो ही योग्य जाणत नाही. जसे हा शरीरी मारणारा नाही तसेच मरणाराही नाही, कारण ह्यात कधी कोणती कृती होतच नाही. ज्यात विकृती होते, परिवर्तन होते, अर्थात जे उत्पत्ती आणि विनाशशील असते तेच मरू शकते. उभौ तौ न विजानीतो नायम हंती न हन्यते. जो या शरीराला मारणारा मानतो तो या मार मारणारा मानतो, हे मरणारा मानतो, हे दोघे योग्य जाणत नाही. या ठिकाणी असा प्रश्न उठतो की जो या शरीराला मरणारा आणि मारणारा दोन्ही मानतो तो काय ठीक जाणतो? त्याचे उत्तर असे आहे की तो सुद्धा ठीक जाणत नाही, कारण शरीरी वास्तविक पाहता असा नाही. हा नाश करणाराही नाही आणि नष्ट होणाराही नाही. हा निर्वि निर्विकार रूपाने नित्य निरंतर जसा तसा राहणार आहे. म्हणून या शरीराविषयी शोक करू नये. अर्जुनासमोर युद्धाचा प्रसंग आल्या असल्यानेच तेथे शरीराला मरणे मारण्याच्या क्रियेहून रहित दाखवले गेले आहे. वास्तविक हा संपूर्ण क्रियेपासून रहित आहे. श्लोक विसावा. न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा नय भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते न हन्यमाने शरीरे. न जायते म्रियते वा कदाचिन्नम. जसे शरीर उत्पन्न होत असते तसे हा शरीर कधी कोणत्याही समय उत्पन्न होत नाही. हा सर्व काळ असतो. भगवंतांनी या शरीराला आपला अंश म्हणून त्याला सनातन म्हटले. ममेवांशो जीवो लोके जीवभूता सनातना. पंधराव्या अध्यायाचा सातवा श्लोक आहे. हा शरीर कधी मरत नाही आणि जो उत्पन्न होतो तोच नष्ट होतो. आणि म्रियते या प्रयोग प्रयोग देखील त्या ठिकाणी पिंड प्राणाचा विषय होतो त्याच ठिकाणी होतो. पिंड प्राणाचा वियोग शरीरात होतो, परंतु शरीरामध्ये संयोग वियोग दोन्हीही होत नाही. हा जसे तसाच राहतो, हा मरत नाही. सर्व विकारामध्ये जन्मणे आणि मरणे हे दोन विकारच मुख्य आहेत. म्हणून भगवंतांनी याचा दोन वेळा निषेध केला आहे. पूर्वी न जायते म्हटले आहे, याला पुन्हा अजहा म्हटले आहे. ज्याला प्रथम न म्रियते म्हटले त्यालाच पुन्हा न हन्यते हन्यमाने शरीर म्हटले आहे. अयम भूत्वा भविता वा न भूयाः. हा अविनाशी नित्य तत्व उत्पन्न होऊन पुन्हा होणारा नाही, अर्थात हा स्वतः सिद्ध निर्विकार आहे. जसे बाळ जन्म जन्मते तर जन्म झाल्यावर त्याची सत्ता सुरू होते. जोपर्यंत तो गर्भात येत नाही तोपर्यंत त्याचे अस्तित्व कोणी कोणीही मानत नाही. तात्पर्य, बाळाची सत्ता उत्पन्न झाल्यावर होते, कारण त्या विकारी सत्तेचा आदी आणि अंत असतो. परंतु या नित्य तत्वाची सत्ता स्वतः सिद्ध आणि निर्विकार, कारण या अविकारी सत्तेचा आरंभ आणि अंत होत नाही. अजाहा, या शरीराचा कधी जन्म शरीराचा कधी जन्म होत नाही म्हणून त्याला अजाहा अर्थात जन्मरहित म्हटलं आहे. नित्य हा हा शरीरी नित्य निरंतर राहणार आहे म्हणून त्याचा कधीही ऱ्हास होत नाही. ऱ्हास तर अनित्य वस्तू होतो जी निरंतर राहणारी असते. जसे अर्धे वय लोटल्यावर शरीराचा ऱ्हास होतो, बल क्षीण होते होऊ लागते, इंद्रियांची शक्ती कमी होऊ लागते. या प्रकारे शरीर, इंद्रिय, अंतःकरण इत्यादींचा ऱ्हास होतो, परंतु शरीराचा ऱ्हास होत नाही. या नित्य तत्वात जेव्हाही किंचित मात्र उणीव येत नाही. शाश्वतः हे नित्य तत्व निरंतर एकरूप एकरस राहणारे या अवस्थेचे परिवर्तन होत नाही, अर्थात हा कधी बदलत नाही, त्याचे बदलणे शक्य. पुराणानाम हे अविनाशी तत्व पुराण अर्थात अनादी आहे. ते इतके जुने आहे की हे कधी उत्पन्न झालेच नाही. उत्पन्न होण्याच्या वस्तूत देखील पाहण्यात येते की ही वस्तू जुनी होती, ही मग वाढत नाही तर नष्ट होते. तर मग हे तर अनुत्पन्न तत्व आहे, म्हणून यात वाढणे हा विकार कसा निर्माण होते? तात्पर्य, वाढवण्याचा विकार तर उत्पन्न होणाऱ्या वस्तूतच होतो, या नित्य तत्वात नाही. न हन्यते हन्यमाने शरीर, शरीराचा नाश झाला तरीही अविनाशी शरीराचा नाश होत नाही, शरीराचा नाश होत नाही. येथे शरीरे हे पद देण्याचे तात्पर्य हे शरीर नष्ट होणारे आहे. या नष्ट होणाऱ्या शरीरात सहा विकार आहेत, शरीरित नव्हे. या पदात भगवंताने शरीर आणि शरीराचे असे सुस्पष्ट वर्णन केले आहे. ते ते स्पष्ट वर्णन गीतेत दुसऱ्या ठिकाणी आलेले नाही. अर्जुन युद्धात कुटुंबियांच्या मरण्याच्या कल्पनेने विशेष शोक करीत होते. त्या शोकाला दूर करण्यासाठी भगवान म्हणतात की शरीराला मरण आले तरी हा शरीर मरत नाही, अर्थात याच अभाव होत नाही, म्हणून शोक करणे योग्य नाही. त्या प्रकारे हा विसावा श्लोक येथे संपतो आहे. जय श्री कृष्ण.